नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी असा भन्नाट व्हिडिओ. जे कुक्कुटपालक आहेत त्यांच्यासाठी छान असा एक व्हिडिओ आहे आणि संधी पण आहे. ती म्हणजे अशी की हे पक्षी मित्रांनो विक्रीसाठी आहेत आणि ज्यांना खरंच कुक्कुटपालन करायचं आहे आणि कमी पैसे गुंतवून करायचे, खास त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मित मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे मल्टी कलरचे पक्षी पण आहेत मित्रांनो आणि मोठ्या कोंबड्या आहेत, ज्या कोंबड्यांनी पिलं काढलीत अशा कोंबड्या पण इथे आहेत मित्रांनो. अनुभवी कोंबड्या पण यामध्ये आहेत आणि मोठे कोंबडे म्हणजे आता कोंबडे चांगले क्रॉसिंग करत आहेत, बाग पण देत आहेत, असे हे कोंबडे आहेत मित्रांनो. आणि एक पक्षी कोंबडा, नर कोंबडा पण यामधला तुम्ही कोणताही चूज करू शकता. तर तो सेवन हंड्रेड रुपयाला ठेवलेला आहे मित्रांनो, म्हणजे सातशे रुपयाला हा कोंबडा तुम्हाला मिळू शकतो. आणि मोठी कोंबडी ही बघा अशी, या कोंबडीने पिलं वगैरे काढलेले आहेत मित्रांनो आणि पिलंमध्ये आहेत आणि कोंबडीने पिलं सोडून दिलेत. तर अशामध्ये याच पिलांमध्ये काही मोठ्या पिल कोंबड्या पण सोडलेल्या आहेत मित्रांनो. तर त्या मोठ्या कोंबड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि सहाशे रुपये त्याची किंमत आहे मित्रांनो. म्हणजे आपण जसं नॉर्मल कलरची कोंबडी सहाशे रुपयाला देतो सेम तशा. आणि इकडे पटड्या पण आहेत मित्रांनो, ज्या पटड्यांनी आता अंडी घालायला वगैरे सुरुवात केलेली आहे. तर अशा पटड्या तुम्हाला मात्र पाचशे रुपयाला मिळून जातील मित्रांनो. खरं तर सुरुवातीला मला महाग मिळाल्या होत्या या, पण त्यांना कन्व्हिन्स केल्यामुळे थोडंसं ते पण राजी झाले आणि त्यानंतर मग त्यांनी पाचशे रुपयाला द्यायला संमती वगैरे दिली मित्रांनो. तर पाचशे रुपयाला या तलंगा आता तुम्हाला मिळू शकतील मित्रांनो. तर तुम्हाला नक्की घ्यायचे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. उद्या आणि परवा दोन दिवस मी फ्री आहे, रविवार आणि सोमवार. तर या दोन दिवसामध्ये पार्सल मी देऊ शकतो मुंबईला, पुण्याला किंवा मग इकडे बायपासला वगैरे नगरच्या आणि सोलापूर वगैरे. तर असे दोन चार जिल्हे मी पार्सल पाठवू शकतो मित्रांनो. इतर जिल्ह्यामध्ये गाडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं कठीण जातं आहे, पण तुमच्याकडून काही होत असेल तर मग तिकडे पण पाठवायला काही हरकत नाही मित्रांनो. तर बघा, तुम्हाला कोणाला हवे असतील तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. याच कोंबड्यांमध्ये किंवा या पटड्यांमध्ये मित्रांनो, आपण ह्या दोन पटड्या या आजीकडून घेतल्या होत्या आणि या उंच पायाच्या आणि उंच मानेच्या छान क्वालिटीच्या कोंबड्या होत्या मित्रांनो. तर अशा पण मिळतील तुम्हाला, शोधावे लागतील यामध्ये आणि अशा पण मिळू शकतात मात्र पाचशे रुपयाला. त्यांनी यावेळेस थोडंसं रेट वगैरे कमी ठेवलेला आहे मित्रांनो आणि त्यामुळे खरंच सफिशियंट रेटमध्ये अंडे घालणारी कोंबडी किंवा अंडी घालणारी पटडी तुम्हाला इथून मिळून जाईल मित्रांनो. म्हणजे शंभर टक्के ते अंडी घालतीलच, म्हणजे काय आज आणलं आणि लगेच उद्या अंडं घालेल असं पण नसतं किंवा असं होऊ पण शकतं मित्रांनो. तर दोन्ही गोष्टी असतात, प्रत्येकाचं लक असतं. तर छान क्वालिटीचे एकदम प्युअर गावठी क्वालिटीचे मित्रांनो हे पक्षी इथे तुम्हाला शंभर टक्के चांगल्या दरामध्ये मिळत आहेत. नक्की तुम्ही ऑर्डर करा आणि हे पक्षी आपल्या फार्मवरती घेऊन जा आणि या पक्ष्यांकडून चांगलं उत्पादन घेऊन आपला फार्म सक्सेसफुल बनवा मित्रांनो.
तर हे पक्षी बघा, लांब चोचेचे, उंच मानेचे, उंच पायाचे आणि बारीक चोच वगैरे आहे आणि तुरा पण लहान आहे मित्रांनो, म्हणजे प्युअर गावठी. तर असे क्वालिटीचे पक्षी तुम्हाला कसे वाटले तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.